हॅलो, नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये. तर आजचा व्हिडिओ हा थोडा स्पेशल आहे, म्हणजे आज आमची ही नटखट पिल्लू शरयू, तिचे आहेत जावळं. तर ॲक्च्युली आम्ही जावळं तिच्या अगोदरच काढून ठेवलेले होते, पण जे काही म्हणजे आपले सुवासनी वगैरे नैवेद्य वगैरे जे काही असतं ते सगळं बाकी होतं. पण तिचे खूप जास्त केस वाढले होते, त्यामुळे मग अगोदर आम्ही जावळं काढून जे काही देवाचं नैवेद्य कार्य असतं ते घरच्या घरी करून घेतलं आणि त्यानंतर आज आम्ही चाललेलो आहोत. तर आमच्याकडे आसरा असतात, त्या आसरांना हे जावळं अर्पण करायचे असतात. तर त्यासाठी आम्ही चाललेलो आहोत. शरयूच्या ज्या आसरा आहेत त्या कचनेर इथे आहेत. तर तिथे आता आम्ही आलेलो आहोत आणि शरयू गाडीमध्येच झोपी गेलेली होती. तर इथे आल्यानंतर आता जे काही देवकार्य असतं, म्हणजे ज्या आसरा असतात त्यांना सगळं नैवेद्य पाणी वगैरे करायचं, जे जावळं आपण काढून ठेवलेले असतात तर ते ओटी वगैरे सगळं भरून ते जावळं आपण त्या आसरांना अर्पण करायचे असतात. तर सगळं काही सामान आपल्याला येतानाच घरून व्यवस्थित आणावं लागतं आणि तिथे गेल्यानंतर ते सगळ्या काही ज्या प्रोसेस असतात त्या सगळ्या व्यवस्थित आपल्याला कराव्या लागतात. तर खूप जणांची श्रद्धा असते. तर आता आम्ही इथे पोहोचलेलो आहोत आणि पाणी सगळं काही घरचंच चालतं आणि तिथं आपण कुठल्याही प्रकारचं काहीही घेऊ शकत नाही, सगळं घरून सामान घेऊन यावं लागतं आणि तेच आपल्याला देवांना अर्पण करावं लागतं. तर आता आम्ही चाललेलो आहे. थोडीशी गाडी दूरच उभी करावी लागते, कारण मध्ये खूप छोट्या छोट्या गल्ल्या आहेत, तर मध्ये गाडी जात नाही. तर तिथे गेल्यानंतर दाखवते तुम्हाला कशा पद्धतीने आम्ही जावळं वगैरे देणार आहोत. तर सगळे काही आम्ही सोबतच आलेलो होतो, सगळ्यांना दर्शन पण घ्यायचे होते. मध्ये असं कुणाचं येणं होत नाही, त्यामुळे मग आम्ही जावळं वगैरे असतात किंवा वर्षातून एखाद्या वेळेस दर्शनासाठी येत असतो. तर हे कचनेर हे छोटंसं एक गाव आहे आणि तिथल्या ह्या ज्या आसरा आहेत ह्या खूप अशा प्रसिद्ध आहेत, म्हणजे खूप जणांना पावतात असं म्हटलं जातं. तर इथे आम्ही आता वरती चाललेलो आहे. थोडंसं वरती मंदिर आहे आणि पायऱ्या चढून वगैरे आपल्याला वर सगळं काही जे आहे बाळाचं ते करावं लागतं. तर बरेच जण बाळाचे जे जावळं आहेत ते इथेच काढतात, म्हणजे जसं की आम्ही घरी काढून ठेवले आणि नंतर इथे अर्पण करण्यासाठी घेऊन आलो. तर बरेच जण काय करतात, बाळालाच इथे घेऊन येतात आणि जे केस काढण्याचं जे बाळाचं असतं तर ते पण इथेच केलं जातं आणि त्यानंतर मग बाळाला आंघोळ वगैरे पण इथेच घातली जाते. तर आम्हाला फक्त आता जे जावळ सोबत आणलेले आहेत ते अर्पण करून नैवेद्य पाणी वगैरे करायचं आहे. तर बघू शकता तुम्ही अशा प्रकारचे ह्या आसरा आहेत. तर 7 आसरा असतात. तर इथे बाळाला मांडीवर घेऊन सगळं काही आपल्याला ठेवायचं असतं, आसरांचं नैवेद्य वगैरे असतात. तर आता आम्ही बसलेलो आहोत आणि सगळी छान पद्धतीने मस्त मनोभावे पूजा करणार आहोत. शरयू पण माझ्या मांडीवर छान बसलेली आहे आणि तिला कळत नाही काय चालू आहे, पण बसली आहे. सगळं काही ओटीचं जे सामान असतं ते पण आपल्याला व्यवस्थित पद्धतीने आणावं लागतं. बघू शकता तुम्ही इथे एक छोटी दोरडी आहे आणि त्यामध्ये सगळं काही सामान भेटतं. मार्केटमध्ये जर तुम्ही गेलात आणि जावळं काढण्याच्या विधीसाठी काय काय सामान लागतं तर ते सगळं काही आपल्याला तिथे भेटून जातं, त्यामध्ये सगळं असतं. तर आता तीच पूजा चालू झालेली आहे.
आता सगळी पूजापाती वगैरे झालेली आहे आणि जे काही नैवेद्य आम्ही सोबत आणलेले आहेत तर ते आता मध्ये सोडायचे आहेत. तर इथली ही एक खासियत आहे, ती म्हणजे जे आपण नैवेद्य सोबत आणतो ते आपल्याला अशा प्रकारे एका छोट्या दुरडीमध्ये ठेवायचे असतात आणि त्यावरती दिवा लावायचा असतो आणि हे नैवेद्य आपले पूर्ण एक छोटीशी विहीर आहे त्यामध्ये सोडले जातात. तर अगदी व्यवस्थित पद्धतीने
प्रकारे आपला दिवा विझत नाही,
दुरडी पलटी होत नाही, दिवाही पलटी होत नाही आणि एकदम खोल विहिरीमध्ये हे नैवेद्य सोडल्या जातात. तर खरंच कमाल करावीशी वाटते. तर इथे हे लोक असतात तर हेच आपल्याला ते सोडून देतात आणि ज्या बाळाचे आपल्याला जावळं काढायचे असतात तर त्या बाळाला या दुरडीला हात लावून आणि दर्शन घेऊन मध्ये ही दुरडी सोडावी लागते. तर खूप छान व्यवस्थित पद्धतीने ते सोडतात, कुठल्याही प्रकारची दुरडी खालीवर होत नाही किंवा काही नाही. तुम्ही बघू शकता मी मधला थोडासा व्हिडिओ काढलेला आहे, तर किती मस्त अशी दुरडी खाली गेलेली आहे. आणि
ते म्हणतात की ही दुरडी जर व्यवस्थित
दिली तर आपले जे जावळ आहेत तर ते देवाला व्यवस्थित पावन झाले असं जुन्या लोकांची म्हण आहे. तर ते खरं की खोटं माहीत नाही.
तर इथे आता मामाच्या मांडीवरती बसून शरयूचे
आम्हाला काढून घ्यायचे आहेत. म्हणजे आम्ही जावळ अगोदरच घरी काढलेले होते, पण जी प्रोसेस असते म्हणजे मामाच्या मांडीवरती बसून जावळं काढले जातात. तर मामा आणि आत्या आम्ही दोघी सोबत घेऊन आलेलो आहोत, कारण आत्याला हे जे जावळं आहे ते हातामध्ये झेलावे लागतात आणि जे आपले इथेच आपल्याला वारीक मामाही भेटून जातात, ते हे जावळं कट करतात आणि अशा पद्धतीने जावळाचा कार्यक्रम होऊन जातो. त्यानंतर एक दुसऱ्या पण आसरा असतात तर त्यांनाही जावळं वगैरे
आपल्याला. तर
शरयूचे जावळं जे आहेत ते काढून झालेले आहेत आणि आता आम्ही दुसऱ्या ज्या आसरा आहेत तिथे नैवेद्य पाणी वगैरे करण्यासाठी निघणार आहोत. तर त्याही अशाच पद्धतीने विहिरीमध्ये आसरा आहेत. तर बघू शकता तुम्ही आता आम्ही ज्या दुसऱ्या आसरा आहेत तिथे आलेलो आहोत. तर इथेही नैवेद्य वगैरे ओटी वगैरे भरणं सगळं करायचं आहे आणि थोडंसं खोल आहे, मध्ये आहे, पण त्यांनी तशी सेफ्टी वगैरे केलेली आहे आणि आपण व्यवस्थित पायऱ्या उतरून मध्ये छान पूजापाती वगैरे करू शकतो. तर अशा प्रकारे हा आमचा जावळ्याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. तर आमच्याकडे पद्धतीने काढले जातात. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि नवीन असाल तर आपले व्हिडिओ आवडत असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना नमस्कार. आणि त्यानंतर आता घरी सुवासिनी जेवणाचा कार्यक्रम होईल, तर त्यामध्ये स्वयंपाकही घरी चालू आहे, तर तीही क्लिप मी तुम्हाला पुढे ॲड करेल.
तर सुवासिनींना पुरणपोळी आणि बाकी सगळ्यांसाठी आम्ही डाळबट्टीचा स्वयंपाक ठेवलेला आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने डाळबट्ट्याही तयार झालेल्या आहेत. चला तर मग या तुम्ही पण जेवायला.